नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 8, पंचावरण पूजा. श्री गणेशाय नमः. शिवजी म्हणाले, हे महादेवी, शिव आणि शिवा यांचे पूजन झाल्यानंतर त्यांच्या 5 आवरणांची पूजा करावी. पहिल्या आवरणात शिवदंपतीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला क्रमशः गणेश व कार्तिकेय यांचे पूजन करावे. या सर्वांभोवती ईशान्य, पूर्व, दक्षिण, उत्तर, पश्चिम या दिशांना क्रमशः ईशान, तत्पुरुष, अघोर, वामदेव व सत्योजात या पंचब्रह्मांची पूजा करावी. तसेच आग्नेय, ईशान्य, नैऋत्य, वायव्य, पुन्हा ईशान्य या दिशांना क्रमशः हृदय, मस्तक, शिखा, कवच, नेत्र, अस्त्र या षडांगांची पूजा करावी. दुसऱ्या आवरणात पूर्वेला म्हणजे पूर्वेकडील कमलदलात असा अर्थ घ्यायचा, अनंताचे, दक्षिणेला सूक्ष्मदेवाचे, पश्चिमेला शिवोत्तमाचे, उत्तरेला एकनेत्राचे, ईशान्येला एकरुद्राचे, आग्नेयेला त्रिमूर्तीचे, नैऋत्येला श्रीकंठाचे आणि वायव्येला शिखंडीशाचे पूजन करावे. मग समस्त चक्रवर्तींचेही पूजन करावे. तिसऱ्या आवरणात पूर्वेला वृषभराजाचे, दक्षिणेला नंदीचे, उत्तरेला महाकालाचे, दक्षिण आणि पश्चिमद्वारी भृंगीशाचे, त्यांच्या पूर्व कोष्ठात विनायकाचे, पश्चिमोत्तर कोष्ठात वृषभाचे तर दक्षिणेला स्कंदाचे पूजन करावे. त्यानंतर पूर्वादी 8 दिशांना क्रमशः भव, शर्व, ईशान, रुद्र, पशुपती, उग्र, भीम आणि महादेव या अष्टमूर्तींचे पूजन करावे. चौथ्या आवरणात पूर्वेकडील कमलदलात वेदांच्या आरंभी स्वरूपानी असलेल्या महेश्वरांचे आवाहन व पूजन करावे. त्यांच्या आवरणात पूर्वेला ईश्वर, दक्षिणेला विश्वेश, उत्तरेला परमेश आणि पश्चिमेला सर्वेश यांचे पूजन करावे. चौथ्या आवरणात दक्षिणेकडील कमलदलात आवो राजा नमः या रुचेने रुद्रांचे पूजन करावे. त्यांच्या आवरणात पूर्वेला शिवाचे, दक्षिणेला हराचे, उत्तरेला मृडाचे आणि पश्चिमेला भवाचे पूजन करावे. चौथ्या आवरणात उत्तरेकडील कमलदलात श्री विष्णूंचे आवाहन करून गंधपुष्पादिकांनी पूजन करावे. त्यांच्या आवरणात पूर्वेला वासुदेवाचे, दक्षिणेला अनिरुद्धाचे, उत्तरेला संकर्षणाचे आणि पश्चिमेला प्रद्युम्नाचे पूजन करावे. चौथ्या आवरणात पश्चिमेकडील कमलदलात ब्रह्माजींचे आवाहन करून पूजन करावे. त्यांच्या आवरणात पूर्वेला हिरण्यगर्भाचे, दक्षिणेला विराटाचे, उत्तरेला पुरुषाचे आणि पश्चिमेला काळाचे पूजन करावे. त्यानंतर पूर्वादी प्रदक्षिणाक्रमाने इंद्र, अग्नी, यम, नितृती, वरुण, वायू, कुबेर आणि ईशान या लोकपालांचे पूजन करावे. त्यावेळी ओम राम, ओम पाम, ओम ज्ञाम, ओम लाम, ओम अम, ओम ओम, ओम औ, ओम शाम या बीजमंत्रांचा उच्चार करावा. ओम राम इंद्राय, ओम पाम अग्नये याप्रमाणे. टीप: ऊर्ध्व अधोदिशेचा स्वामी शेष आहे. शिवार्चन चंद्रिका आणि तंत्रग्रंथानुसार ओम लाम, ओम राम, ओम माम, ओम क्षाम, ओम वाम, ओम याम, ओम साम, ओम हाम या 8 बीजमंत्रांनी क्रमशः 8 लोकपालांची पूजा करावी असे सांगितले आहे. पाचव्या आवरणात देवेशाची पूजा करावी. मग महेश्वरांच्या आयुधांचे ईशान्येला त्रिशूळ, पूर्वेला वज्र, आग्नेयेला परशु, दक्षिणेला बाण, नैऋत्येला खडग, पश्चिमेला पाश, वायव्येला अंकुश आणि उत्तरेला पिनाक धनुष्य या क्रमाने पूजन करावे. त्यानंतर पश्चिमाभिमुख रुद्रस्वरूप क्षेत्रपालाची पूजा करावी. अशा प्रकारे शिवजींप्रित्यर्थ विधिपूर्वक आवरण पूजा करावी. हात जोडून ध्यान करावे. आवरणातील सर्व देवता मंद हसून महादेव आणि महादेवीचे आदराने दर्शन घेत आहेत असे चिंतन करावे. विक्षेप शांतीसाठी देवेश्वर शिवजींचे पुन्हा पूजन करावे. मग ओंकारयुक्त शिवजींचे स्मरण करावे. नैवेद्य दाखवावा. पाणी आणि तांबूल अर्पण करावे. आरती ओवाळून शेष पूजा पूर्ण करावी. महादेव आणि महादेवीचे ध्यान करावे. नमस्कार करावा. पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करावा. उठून उभे राहावे. ओंजळीमध्ये फुले घेऊन नारायणाय उपनिषदातील 6 ऋचांचा यो देवानामिती पासून यो वेदादौ स्वराः प्रोक्तः येथपर्यंत जप करावा. पुष्पांजली समर्पित करून 3 प्रदक्षिणा घालाव्या. परमभक्तीने साष्टांग प्रणाम करावा. पुन्हा प्रदक्षिणा घालून वारंवार नमस्कार करावा. आसनावर बसून शिवजींच्या 8 नामांचा उच्चार करावा. मग पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. हे प्रभो, मी पूर्ण क्षमतेने आणि श्रद्धेने तुमची आराधना केली आहे. या पूजनरूपी सेवेत काही न्यून अधिक झाले असेल तर उदार मनाने क्षमा करून केलेली सेवा गोड मानून घ्या. माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा, कृपादृष्टी ठेवा. त्यानंतर शिवजींना शंखोदकासह पुष्प समर्पित करावे. अशा प्रकारे पूजा समाप्त करून शिवजींच्या 8 नामांचा अर्थासहित जप करावा. ती नावे कोणती ते ऐक. अध्याय 8वा समाप्त.
टीप आहे, अध्याय क्रमांक 5 संन्यास मंडलाचा विधी, अध्याय क्रमांक 6 संन्यास पद्धतीच्या न्यासाचे वर्णन, अध्याय क्रमांक 7 शिवध्यान पूजन वर्णन आणि अध्याय क्रमांक 8 पंचावरण पूजा या 4 अध्यायातील माहिती समजून घेण्यास थोडी अवघड आहे. या सर्व विधींची ज्ञानी माणसाकडूनच व्यवस्थित माहिती करून घेऊन मगच त्यांचा अवलंब करणे योग्य होईल. येथे त्या अध्यायांचा फक्त अनुवाद केलेला आहे.